Hello friends, welcome to Sonalis Kitchen Marathi. Sonalis Kitchen Marathi चॅनलमध्ये आज आपण बनवणार आहोत मस्त चटपटीत मिरचीचे लोणचे. एकदम सोपे, घरातच अवेलेबल असलेल्या साहित्यात अगदी झटपट काही मिनिटात तयार होणारे आणि तोंडाची चव वाढवणारे चटकदार लोणचे बनवणार आहोत. अगदी कधीही बनवू शकतो, कोणत्याही ऋतूमध्ये बनवून ठेवू शकतो. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करू. परंतु त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग मिरचीचे चटपटीत लोणचे बनवण्यासाठी येथे आपण अडीचशे ग्राम मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून कपड्यांनी पुसून फॅनखाली व्यवस्थित सुकवून घेतलेल्या आहेत. मिरच्या व्यवस्थित कोरड्या झाल्या पाहिजे, त्यामध्ये बिलकुल पाणी नसावे याची काळजी घ्यावी. आता आपण कात्रीच्या सहाय्याने मिरचीचे देठ कापून घेऊ आणि उभ्या आकारात मिरच्या मधोमध कापून घेऊ. सर्व मिरच्या अशाच पद्धतीने कापून घ्यायच्या आहेत. मिरच्या कापून झाल्या आहेत. आता आपण लोणच्यासाठी मसाले काढूया. या लोणच्यासाठी मसाले अगदी कमी लागतात. तर आता आपण येथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की त्यामध्ये चार चमचे बडीसोप, चार चमचे मोहरी, एक चमचा जिरे आणि अर्धा चमचा मेथी घालू. सर्व जिन्नस फक्त गरम करून घ्यायचे आहे. आपण मसाले भाजणार नाही आहोत, म्हणजे मसाल्यामधील ओलावा निघून जाईल इथपर्यंतच मसाले गरम करून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आहेत. मसाले थंड होत आहे तोपर्यंत पुन्हा गॅसवर कढाई ठेवायची आणि अर्धा कप मोहरीचे तेल घालून चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे. मोहरीच्या तेलाचा वास येतो, त्यामुळे तेल हे अगदी धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचे आहे. आता तेल थंड होते तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यात थंड झालेले मसाले घालून गरमरीत म्हणजे जाडसर मसाल्याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपण कापलेल्या मिरच्यांमध्ये दोन चिमूटभर हिंग घालूया, थोडीशी हळद, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर, तसेच दोन चमचे मीठ घालायचं आणि मिक्सरमध्ये बारीक केलेला जाडसर मसाला घालून घ्यायचा. आता आपण यात थंड झालेले तेल घालून घेऊ आणि दोन तीन लिंबाचा रस काढून घेतलेला आहे तो घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. छान असे मिक्स करायचे. बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे. आपले चटपटीत मस्त तिखट आणि थोडेसे आंबट अशा चवीचे लोणचे तयार झालेले आहे. हे लोणचे छान मिक्स करून काचेच्या बरणीत भरून ठेवायचे, म्हणजे खराब होणार नाही आणि पाहिजे तेव्हा जेवणासोबत काही तोंडी लावायची इच्छा झाली की या चटपटीत लोणच्या लोणच्याचा आनंद घ्यायचा. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि महत्त्वाचे म्हणजे अशाच चटपटीत रेसिपी बघण्यासाठी Sonalis Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.